हाय हॅलो नमस्कार. तर बघा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचे मनापासून मी स्वागत करते आणि नक्कीच तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर बघा मी इथं ताटावरचा रुमाल करणार आहे. आता संक्रांत जवळच आलेले आहे, तर त्यासाठी माझ्याकडे जे घरी ब्लाऊज पीस होतं ना तेच इथं ठेवलं होतं असं. आणि त्या ताटाच्या बाजूने मी काय केलं, चार चार बोट आपल्या हातानेच बोट हे करून तिथे असे गोल असा राऊंड करून घेतलेला आहे खडून. आणि बघा नंतर मी इथं कात्रीनं देखील कट करून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला माझा आवाज थोडासा वेगळा वाटत असेल, मला ना थोडंसं सर्दी पण झालेली आहे, त्यासाठी माझा आवाज काही व्यवस्थित येत नाही. पण म्हणलं चला आपण संक्रांत जवळच आलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शूट करायला हवा आपल्या मैत्रिणीसाठी, जेणेकरून त्यासुद्धा एक जर तोच तोच रुमाल घेऊन जर तुम्ही बोर झाला असलात ना तर ही नवीन क्रिएटिव्हिटी आयडिया खूप छान आहे, तर नक्कीच तुम्ही देखील ट्राय करा. आता माझ्याकडं नवीनच एक अस्तर होतं, ते देखील मी इथं तशाच कलरमधून थोडंसं मॅच होईल असं घेतलेलं आहे आणि त्यावर हे मेन फॅब्रिक होतं ना ते ठेवलेलं आहे आणि ते इकडं तिकडं सरकू नये त्यासाठी मी काय केलेलं आहे, त्यावर एक ताट देखील ठेवलं आणि ते व्यवस्थित असं कट करून घेतलेले, जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. ॲक्युरेट तेवढंच कट करून घ्यायचं आहे, कमी जास्त वगैरे काही नाही किंवा एक्स्ट्राचं वगैरे असं काही नाही घ्यायचं, ॲक्युरेट तेवढंच कट करून घ्या. बघा आता हे कट करून घेतल्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक त्याच्या साईडला असं म्हणजे फ्रील करण्यासाठी कापड लागणार आहे. तर हे देखील एक माझं पैठणीवरचं ब्लाऊज पीस होतं, तेच मी इथं कट करायला घेतलेलं आहे, बघू शकतात. तर तुम्ही देखील मला सांगा की तुम्ही हे चांगल्या चांगल्या साड्या आणि ब्लाऊज पीस वगैरे असंच कट करता का आणि नवीन क्रिएटिव्हिटी तयार करता का, हे मला सांगायला नक्कीच विसरू नका. तर मी इथं किती घेतलेलं आहे, 4.5 म्हणजे 5 ते मी शिवण्यासाठी इथं अर्धा इंच जात आहे म्हणून 5-5 इंचावरती असं इथं मार्किंग केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. यातून आता काही कमी जास्त होईल समजा कट करण्यामध्ये. तर हे फोल्ड पट्टी घेतलेली आहे आणि ही किती इंचाची आहे तर मी ते पुढं तुम्हाला दाखवते. आणि अशा प्रकारच्या मी किती इथं 4 पट्ट्या काढणार होते, तर तेच अगोदर मी पाहणार होते की माझा हा गोल राऊंड किती होत आहे आणि त्याला किती लागणार आहे फॅब्रिक. म्हणून मी काय केलं, त्याला अगोदर एक थोडंसं खडून असं ओढून घेतलं आणि ते मी पाहिलं की मला किती लागेल ते, त्यासाठी इथं टोटल पूर्ण झालेलं आहे. तुम्ही देखील असाच गोल राऊंड करून हे करा आणि विसरून जाताल <laughs> माझ्यासारखंच तुम्ही पण. त्यासाठी काय करायचं, अगोदर खडून तिथे एक लाईन ओढायची आणि तिथपर्यंत गोल गोल करून सर्कलमध्ये किती मार्किंग होतं ना ते तिथं झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. तर हे इथं ॲक्युरेट किती 54 आलं होतं, 55 आलं होतं, सॉरी 55. तर ते त्याचं मी काय करणार होते, 3 एक्स्ट्रा घेणार होते, तर तिप्पट पण मला वाटतं की चौपटच लागणार आहे, पण मी इथं तरीही 4 लाईन वगैरे काढून घेणारच आहे. तर बघा तुमचाही गोल राऊंड किती येईल ना तर त्याच्या तुम्ही चौपट काढून घ्या, काही नाही थोडासा कपडा शिल्लक राहिला तरी चालतो, कमी पडला तर पुन्हा वांदे व्हायला नको ना, त्यासाठी काय करा तुम्ही अगोदर जास्तच करा, मग असंच पद्धत वापरा तुम्ही देखील आणि अशाच प्रकारे तुम्ही देखील कट करून घ्या.
बघा इथं मी पट्ट्या काढलेल्या होत्या ना, त्या काय केलेल्या आहेत अगोदर इथं फोल्ड करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी ज्या पट्ट्या इथं अटॅच करून घेतल्या होत्या त्यालाच एका साईडने काय केलेलं आहे मी फोल्ड करून घेतलेलं आहे, कारण त्याला आपण एकतर लेस तर लावू शकतो किंवा मग माझ्याकडं म्हणजे पिको फॉलची मशीन नाही ना पिको करण्यासाठी, तर मग त्यासाठी मी इथं फोल्ड करून घेणार आहे. तर तुमच्याकडं मशीन असेल तर तुम्ही पिकोही करू शकता किंवा जर तुम्हाला लेस लावायची असेल ना छानपैकी लेस देखील लावू शकतात. बघा तर आता नेक्स्ट स्टेप काय असेल आपली, आपलं जे मेन फॅब्रिक आहे ना ते असं सरळच ठेवायचं आहे आणि त्यावर आपण जी पट्टी फोल्ड केलेली होती ना ती इकडं आतल्या बाजूने ठेवायची आहे आणि इकडच्या साईडने त्याला अशा फ्रिल करून घ्यायच्या आहेत, जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ना अगदी त्याप्रमाणे. व्यवस्थित बघा आपलं मेन फॅब्रिक हे सरळ आहे आणि जे आपण फोल्ड केलेली पट्टी होती ना ते पण इकडं मेन फॅब्रिकवर आहे आणि ज्या साईडनं आपण फोल्ड केलेलं नव्हतं ना त्या साईडने मी इथे फ्रिल मारून घेणार आहे. तुम्ही हे असंच करा व्हिडिओत जसं दिसत आहे त्याप्रमाणे. त्यानंतर शेवटी आता फ्रिल होत आल्यानंतर तिथं शेवटी काय करायचं आहे, व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे इकडच्या फ्रिलचं कापड आणि पलीकडचे जे जॉईंट व्हायला आलेलं आहे ना त्या फ्रिलचं कापड हे दोन्ही तिथंच अटॅच करून घ्यायचं आहे, जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ना अगदी त्याप्रमाणे. या ठिकाणी काय करायचं आहे, जे त्याचं ते असं फोल्ड करायचं कापड आहे ना ते इकडं आतल्याच बाजूने त्याची शिलाई द्यायची आहे, नाहीतर काय होईल चुकून तुम्ही इथं शिलाई मारताल आणि ते खालच्या साईडने तशी शिलाई दिसेल, त्यासाठी ती एक काळजी तुम्ही नक्कीच घ्या. तर बघा इथं हे आपलं अर्धा आसन इथं आता रेडी झालेलं आहे. तर इथं काय करायचं, मी इथं बघत होते की असं काही करता येईल का, बट नाही, ते असं चुन्या चुन्या दिसत होत्या, त्याच्यामुळं मी काही तसं काहीच करण्याचा प्रयत्न केलेला नाही, त्याला असं सरळच ठेवून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकतात जसं होतं ना तसंच ठेवलेलं आहे हे नंतर, आणि व्यवस्थित असं त्याला मी आतल्या बाजूने सगळं हे केलेलं आहे. म्हणजे हा कपडा दिसत आहे ना रेड कलरचा, तो सरळच आहे, त्यावर काय करायचं आहे हा अस्तर अशा पद्धतीने ठेवायचा आणि ते इकडं ना अशा बॉल पिना तर त्या व्यवस्थित प्रकारे त्याला त्या ठिकाणी लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते इकडं तिकडं अजिबात सरकणार नाही.
तुमच्याकडे जर पिनअप तिकडं सरकू नये ना म्हणून काय करायचं,
तर व्हिडिओमध्ये मी पण तसंच केलेलं आहे, सरकू नये म्हणून ना त्या ठिकाणी मी बॉल पिनाचा उपयोग केलेला आहे. तुम्ही देखील असंच करा. आता सर्व बॉल पिना लावून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं व्यवस्थित प्रकारे अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर ताटावरचं खूपच मोठं झाल्यासारखं वाटत असेल ना, थोडंसं काय करायचं, एक एक इंचाने असं मार्जिन ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुमची शिलाई ही व्यवस्थित परफेक्ट बसेल, लवकर निघणार देखील नाही आणि ताटावरचं देखील असं छान प्रकारे गोलाकारमध्ये होईल आणि किंचितसं लहान देखील होईल. बट मला तर एवढंच पाहिजे होतं, मी उगं किंचितसं साईडने घेतलेलं होतं. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे करू शकतात. शिवत असताना काय करायचं, बॉल पिना देखील एक एक काढून टाकायचे आहेत आणि नंतर शिलाई मारायची. मी इथं सर्व शिलाई मारून टाकली आहे, कारण माझ्या तर लक्षातच आलं नाही की इथून आपल्याला कापड हे उलटून घ्यायचं आहे. त्यानंतर बसले उकलत काय करावं, हे आगाऊ कामं तर खूपच असतात. नंतर अशा प्रकारे तिथून आपल्याला काही 2 इंचाचं होतं ना, तिथून अशा प्रकारे हे उलटून घेतलेलं आहे मी. बघा किती छान दिसत आहे. कलर देखील खूप मॅच झालेला आहे, रेड आणि ग्रीन कलर असामध्ये. तर आपण जे तिथं उलटून घेण्यासाठी थोडंसं शिलाई उसवली होती ना, त्या ठिकाणचं काय करायचं आहे, अगोदर आपल्याला ते तेवढंच शिवून घ्यायचं आहे, बघायचं आहे कुठं. आणि हे तुम्ही उलटी बाजू ही बघू शकतात, एकदम फिनिशिंग सोबत आलेली आहे, कुठं शिलाई वगैरे काहीच दिसत नाही. खूप छान वाटतं, प्रत्येकांना आवडेल. ही खूप जुनी पद्धत आहे, बट आता ही ट्रेंडिंगमध्ये निघालेली आहे. तर याला तुम्ही व्यवस्थित अशी लेस वगैरे लावून त्यानंतर साईडनं लटकन वगैरे सुद्धा असे छान लावू शकता. जसं की आपल्या म्हणजे होममेड लटकन करायचे मोत्याचे वगैरे, नाहीतर थोडंसं आपलं फॅब्रिक असेल ना, छोटे छोटे लटकन वगैरे केले ना किंवा गोंडे देखील केले ना तरी देखील खूप छान दिसतं. तर इथं मी काय करणार होते, माझ्याकडे जी लेस होती ना ती अशा प्रकारे इथं लावून घेणार होते आणि छान दिसते लेस पण गोल्डन कलरची, कशालाही मॅच होते. तर पूर्ण गोल राऊंडमध्ये मी इथं ही लेस लावून घेणार आहे. शेवटीला काय करायचं, लेस आहे ना ती फोल्ड करून तिथेच अटॅच करून घ्यायची आहे. काही दोरे वगैरे असतील तर ते देखील इथे कट करून घ्यायचे. तर बघा खूप छान दिसत आहे. तरीही मला वाटत होतं की आणखीन यामध्ये काहीतरी करावंच, तर मी इथं काय स्वस्तिक करण्याचा प्रयत्न करत होते, ते कसं आहे ते. मग मी इथं चॉकने अगोदर स्वस्तिक काढून घेतलं की ते छान दिसतं का नाही ते बघून, आणि त्यानंतर ट्राय करत होते की अशी लेस वगैरे व्यवस्थित आपल्याला बसवता येईल का. तर मी इथं छान लेस देखील बसवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. लेस बसवताना असं बसवली आणि तिथूनच त्याचा आकार देऊन खालीपर्यंत दुसऱ्या साईडने टोकाला काढलेली आहे. आणि सेम ह्याच पद्धतीने इकडच्या साईडने पण दुसऱ्या पण ह्याला मी अशाच प्रकारे इथं लेस वगैरे बसवून घेतलेली आहे.
तुम्हाला मी ही जी डिझाईन केलेली ती आवडली का ते नक्की सांगा. तुम्ही याहूनही वेगळं काहीतरी क्रिएटिव्हिटी नक्की छान करत असाल आणि ते तुम्ही करा म्हणजे छान दिसेल. त्यानंतर काही दोरे वगैरे असतील ना तर ते मी इथं कट करून घेतलेले होते.
बघा इथं आपला ताटावरचा रुमाल हा रेडी झालेला आहे आणि मला तर खूपच छान वाटत आहे, कारण कलर कॉम्बिनेशन वगैरे खूपच छान झालेलं आहे. ह्याला तुम्हालाही आवडला का ते मला नक्की सांगा. आणि बघा इथं मी हे ताट घेतलं होतं ना, ह्या ताटावर असा ठेवून घेतला तर ॲक्युरेट छान असा बसत आहे, बघू शकतात. तर तुम्हाला कसा वाटला ते देखील मला नक्की सांगा आणि तुम्ही देखील ह्या संक्रांतीला घरच्या घरी होममेड रुमाल नक्कीच ट्राय करा.